नमस्कार, मी केरन मार्गदर्शक उमेश सावंत. आज आपण माळशिरस या ठिकाणी आलेलो आहे. तर तेथील शेतकऱ्यांनी ह्या शेवगा पिकासाठी जे आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांनी त्यांच्या ह्या पिकामध्ये काय बदल केलेत हे त्यांच्याकडनं थोडक्यात समजून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव किशोर अंकुश जाधव, राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अं, तुम्ही ह्या के प्लॉटला केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे, तर हे घेतल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला ह्याच्यामध्ये?
अ, शेवग्याचं उत्पन्न वाढलं आहे आणि क्वालिटी चांगली निघाली आहे.
क्वालिटी. आता मागच्या वर्षी सर तुमचा किती शेवगा निघाला होता?
मा मागच्या वर्षी एक बारा टनापर्यंत गेलो होतो वर्षात मी.
वर्षात बारा टन. आणि आत्ता ह्या वर्षी किती टन निघाला?
हां, ह्या वर्षी आता आठ महिन्यात पंधरा टनापर्यंत गेलो आहे.
पंधरा टन. आणि अजून किती माल निघेल असं वाटतं तुम्हाला?
अजून एक पाच सहा टन चार महिन्याची अपेक्षा आहे.
चार महिन्याची अपेक्षा, पाच सहा टन अपेक्षा आहे, बरोबर.
चार महिन्यात पाच सहा टन निघाला अजून.
तर मागच्या वर्षीपेक्षा किती ॲव्हरेज जास्त वाढलं ह्या वेळेस?
अ, सात आठ टनापर्यंत गेले वाढून.
आठ टन तुमचं एक्स्ट्रा निघालेलं आहे, बरोबर का?
हां,
तर ह्याच्यासाठी तुम्ही किती रुपयाची टेक्नॉलॉजी वापरली?
अ, सात आठ हजारापर्यंत वापरले केरळचं.
सात आठ हजार, केरांचे आठ हजारापर्यंत तुम्ही वापरले आणि जवळ सात ते आठ टन तुमचा माल एक्स्ट्रा निघाला, बरोबर का?
हां, आठ टन. आठ टन, हां.
म्हणजे पैशाच्या स्वरूपात म्हणलं तरी चार ते पाच लाख रुपये तुम्हाला एक्स्ट्रा झाले, बरोबर ना?
हां, एक्स्ट्रा झाले. हो.
आणि रोगराईमध्ये तुम्हाला काय वाटवतं वाटतं बरं? रोगराईचं प्रमाण कसं आहे?
रोगराईचं प्रमाण त्या म, आपण आळीवरचं वापरलेलं औषध.
नाही नाही, आपण टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर म्हणजे आता जे आहे त्यात रोगराई कशी वाटते मागच्या वर्षीपेक्षा?
रोगराई कमी जा जाणवली आणि पावसाळ्यात बी चांगलं मा माल दिला मी शेवग्यानं. लोक हा, रोगराईचं कमी असल्यामुळं पावसाळ्यात माल भरपूर दिला.
पावसाळ्यात बी झालं आणि रोगराईचं पण प्रमाण कमी झालं. मध्यंतरी काहीतरी तुमच्या ह्या प्लॉटवरती आळीचा इम्पॅक्ट झाला होता, तर तुम्ही जे आपलं केरनचं जे ट्रायकॉनिस प्रोडक्ट वापरलं तर त्यांनी काय फायदा झाला तुम्हाला?
हा, आळीचं झाला होता. अ, त्यानं पानगळ झाली नाही आणि अ, वीस दिवस पूर्वी मारले, पण त्याचा रिझल्ट अजून चांगला वाटतो आहे.
म्हणजे वीस दिवसापूर्वी तुम्ही प घेतला स्प्रे, पण अजून परत तुम्हाला काय आळीचं काय ह्याच्यावर जाणवलं जाणवलं नाही आणि पानगळ पण झाली नाही तुमची.
हां, अजून जाणवलं नाही अजून. हां, पानगळ झाली नाही.
म्हणजे के जर तुम्ही केमिकलची फवारणी केली तर पानगळ होते, बरोबर ना?
पानगळ झाली असते आतापर्यंत बऱ्यापैकी.
झाले बस, पण ह्यानी काहीच झालेली नाही.
हां, त्याने नाही झाले.
म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हां, समाधान. वा, जैविक प्रोडक्ट आहे, वापरण्याचा सल्ला देईन.
वापरण्याचा सल्ला द्या.
हो,
तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Thank you.